गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरातल्या नवीन वडवलीत घनकचरा प्रकल्पासाठी सुरू असलेल्या ब्लास्टिंगमुळे नागरिक प्रचंड हैराण झालेत. ब्लास्टिंगमुळे नवीन वडवली, नवीन अंबरनाथ तसेच साई गावातील अनेक घरांना तडे गेले असून इथल्या रहिवाशांचा जीव धोक्यात आलाय. हे ब्लास्टिंग तात्काळ न थांबवल्यास एकत्रित घनकचरा प्रकल्पाचं काम बंद पाडू असा इशारा या रहिवाशांनी दिलाय. बदलापूर नगरपालिका हद्दीतील नवीन वडवली येथे गेल्या अनेक वर्षांपासून घनकचरा प्रकल्पाचं काम सुरू आहे. या ठिकाणी बदलापूर, अंबरनाथ आणि उल्हासनगरमधील कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी हा प्रकल्प उभारण्यात येतोय. मात्र या कचरा प्रकल्पाच्या नावाखाली इथला डोंगर फोडण्यात येत असून त्यासाठी दिवसरात्र ब्लास्टिंगचं काम करण्यात येत आहे. जवळपास 6 इंच बोअरवेल मारून हे ब्लास्टिंग करण्यात येत आहे. त्याचा नाहक त्रास नवीन वडवली, नवीन अंबरनाथ तसेच साई गावातल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. ब्लास्टिंगमुळे अनेक घरांना तडे गेले असून लहान मुलं रात्री दचकून जागी होत आहेत. तसंच विद्यार्थ्यांना अभ्यास करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. घरात धूळ येत असल्यानं अनेकांना श्वसनाचे आजार देखील झालेत असं या नागरिकांचा आरोप आहे. तिन्ही गावांमध्ये भीतीचं वातावरण असून हे ब्लास्टिंग तात्काळ न थांबवल्यास कचरा प्रकल्पाचं काम पूर्णपणे बंद पाडू असा इशारा रहिवाशांनी दिलाय.
कचरा प्रकल्प चालू आहे, त्यासाठी हा डोंगर खोदण्यात येत आहे, ब्लास्टिंग केली जाते. बघा, बोरवेल चालू आहे, मोठे मोठे बोरवेल ब्लास्टिंग करत आहे. त्याच्यामुळे साई, नवीन अंबरनाथ, वडवली, नवीन वडवली या गावांना जवळजवळ 5 ते 10 हजाराची वस्ती आहे. या गावांना सर्वांना त्रास होत आहे. परत या गावाला प्रत्येक घराला घराची तडा गेलेली आहे, त्याचे प्रशासन काही बघत नाही. परत मुलांची 10वी 12वीची परीक्षा होती, ती परीक्षा झाली, त्या परीक्षेत कशी पोरं अभ्यास केला या कचऱ्याच्या या डम्पिंगच्या या आवाजामुळे, तर त्यांनाच माहिती. कचरा प्रकल्पाला आमचा विरोध नाही, पण त्याच्या नावाखाली हा डोंगर खोदला जात आहे, ब्लास्टिंग करत आहे, बोर ब्लास्ट हे चुकीचं आहे. कारण घरांचे काय पर्वा नाही यांना, घर कोणाचे कोसळेल काही यांना घेणं देणं नाही. आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज केलेले आहेत, या प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. आमची एवढी भूमिका आहे तर याच्या पुढे हा प्रकल्प नावाखाली हा डोंगर खोदण्यात आणि आम्हाला त्रास देत असेल तर हा प्रकल्प आम्ही बंद करू आणि खदानही बंद करू.
इथे ब्लास्ट होतात, आमच्या घरांना हादरे बसतात, मुलं डचकून उठतात आणि वारंवार तक्रार सरकारला करूनही, अर्ज करूनही ते लोक काही दखल घेत नाही. याच्यामुळे आम्ही तीव्र आंदोलन लेडीज करणार आहे, जेंट्स आणि लेडीज. या गावाला खूप त्रास होतोय, धुराचा त्रास होतोय, खूपच त्रास होतोय आम्हाला महिलांना. मुलंही सर्दी खोकला, कोणाला जुलाब याचाही त्रास चालू झालेला आहे. कधी सरकारने दखल घेतली पाहिजे याची, नाहीतर आम्ही आंदोलन करणार आहोत.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.